रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 25 तारखेला आहे दर्श अमावस्या, म्हणजेच उद्या आहे अमावस्या. पण आज सायंकाळी 7 वाजता ही अमावस्या लागणार आहे आणि उद्या दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी अमावस्या समाप्ती होणार आहे. तर 25 तारखेला आपल्याला हा उपाय करावायचा आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी करण्याचा हा उपाय आहे आणि अमावस्याला हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती म्हणजे कशालाच राहणार नाही, कोणत्याच गोष्टीवरती नकारात्मक शक्ती थांबणारच नाही असा महत्त्वाचा उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्या म्हटलं की सगळ्या काही ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या एकत्र येत असतात रात्री 12च्या नंतर. म्हणून आपल्या घरातील निगेटिव्हिटी काढायची आहे, नाही का? आपल्या मनातील नकारात्मक शक्ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि सकारात्मक विचार आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये कशा पद्धतीने निर्माण होतील यासाठी आपल्याला प्रयत्न करावायचे आहेत. आपण जेव्हा सकाळी उठल्यानंतर अगदी फ्रेश होतो, स्नान वगैरे करतो, पूजा करतो आणि आपल्या व्यवसायासाठी किंवा जॉबसाठी जेव्हा बाहेर जातो, जाताना घरातून बाहेर निघताना आपल्या शरीरामध्ये जेवढी पॉझिटिव्ह ऊर्जा असते तेवढीच ऊर्जा आपण जेव्हा बाहेरून घरामध्ये येतो तेव्हा ती ऊर्जा राहत नाही. का नाही? तर आजूबाजूला आपल्या सगळे सकारात्मक विचाराचेच लोक असतील असं नाही, सकारात्मक भावना असणारे लोकच राहतात असं नाही. आणि आपलं प्रत्येकांशी मिळणं होतं, प्रत्येकाला आपल्याला भेटावं लागतं, नाही का? कोण कशा विचाराचा असतो तर कोण कशा विचाराचा असतो. आणि वातावरण सुद्धा काही ठिकाणचं चांगलं नसतं. काही ठिकाणी जी निगेटिव्ह शक्ती असते, नाही का, ज्या काही दैवी शक्ती असतात, काही चांगल्या असतात, काही वाईट असतात. तर काही वाईट शक्तींचा प्रभाव काही जागेवरती सुद्धा जास्त असतो. त्यामुळे जेव्हा घरातून निघतो तेव्हा पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन आपण निघत असतो, पण जेव्हा संध्याकाळी घरी येतो, जॉबवरून असेल, व्यवसायावरून असेल किंवा साधं आपण कुठे कामानिमित्त जरी बाहेर गेलो, गावाला सुद्धा गेलो, तरी घरी येताना आपली जी शक्ती आहे ती क्षीण झाल्यासारखी वाटते. तर हे सगळं कशामुळे होतं? तर बाहेरच्या वातावरणाचा आपल्यावरती होणारा प्रभाव. मग हा प्रभाव आपल्याला जर काढावायचा असेल तर अगदी महत्त्वाचा उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे.
जेणेकरून ज्या उपायाने आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक भाव निर्माण होतील आणि आपलं जीवन विकासाच्या टप्प्यावरती अगदी पुढे जाईल. म्हणून उपाय सोपा आहे. आपल्याला आज संध्याकाळी किंवा उद्या म्हणजेच 25 तारखेला हा उपाय करावायचा आहे. अमावस्यापासून ते पौर्णिमेपर्यंत हा उपाय आपल्याला करावायचा आहे. ज्यांना नाही जमलं तर ते फक्त 5 पौर्णिमा हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे जाणून घेऊया. आपल्याला अमावस्या लागल्यानंतर म्हणजेच आज सायंकाळी जर अमावस्या लागणार असेल तर आपण हा उपाय उद्या करावा, नाही का? कारण सूर्याने पाहिलेली अमावस्या किंवा पौर्णिमा नाही का ती महत्वाची मानलेली आहे. त्यामुळे हा उपाय 25 तारखेला जर केला तर अतिशय उत्तम आणि घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. तर उपाय असा आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्याची शेंडी वगैरे आपल्याला काही काढायची नाही, तसंच नारळ घ्यायचा आहे, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि 7 कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर तो कापूर घ्या, नसेल तर साधा कापूर घ्या. आणि जर भीमसेनी जर कापूर असला तर त्याच्या वड्या नसतात नाही का, तर त्या छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यावेत आणि एक एक तुकडा त्या नारळावरती ठेवायचा आहे. आणि 7 जर वड्या घेतल्या तर एक एक वडी आपल्याला त्या नारळावरती ठेवून प्रज्वलित करायची आहे. जोपर्यंत तो कापूर शांत होत नाही, एक वडी शांत होत नाही तोपर्यंत दुसरी वडी त्यावरती टाकायची नाही. असं करता करता 7 वड्या आपल्याला त्या नारळावरती प्रज्वलित करायच्या आहेत आणि प्रत्येक वडी शांत होईपर्यंत आपल्याला आपला जो गुरुमंत्र आहे त्याचा जप करावायचा आहे. जर तुम्हाला गुरुमंत्र मिळालेला नसेल तर तुमचे जे कोणी आराध्य दैवत असेल, जे कोणी इष्ट दैवत असेल, तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचा मंत्र आपल्याला नारळासमोर म्हणायचा आहे. बस एवढा छोटासाच उपाय आहे. 7 वड्या जळेपर्यंत, त्या शांत होईपर्यंत आपल्याला देवासमोर बसून हा उपाय करायचा आहे आणि तो शांत झालेला नारळ आपल्याला तसा ठेवून द्यायचा आहे. मग हा उपाय जर तुम्ही उद्यापासून त्याची सुरुवात केली, अमावस्यापासून पौर्णिमेपर्यंत हा उपाय आपल्याला सलग करायचा आहे. मध्यंतरी जर मासिक धर्माला तर घरातील बहीण असेल, भाऊ असेल, नाही का, पती असेल, पत्नी असेल, कुणीही सेवा केली तरी सुद्धा चालते, कसल्याही प्रकारची अडचण नाही. पण सेवा मात्र नित्य आणि दररोज झाली पाहिजे. म्हणजेच जर अमावस्याला सुरुवात केली तर पौर्णिमेपर्यंत हा उपाय करावायचा आहे आणि पौर्णिमेला सुरुवात केली तर अमावस्यापर्यंत हा उपाय आपल्याला करावायचा आहे. तसं जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्याच्या दिवशी हा उपाय करू शकता. म्हणजेच 5 अमावस्या हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील जे काही नकारात्मक शक्ती असेल, बाकीचे जर तुमचे काही काम अडलेले असतील ते सुद्धा कामे व्हायला लागतील. जर पैशाविषयी काही अडचण असेल ते सुद्धा तुमचे कामं व्हायला लागतील आणि घरामध्ये एक सुंदरशी ऊर्जा निर्माण होणार आहे. याला आपण कर्पूर होम म्हणतो. मी मागे एक व्हिडिओ बनवला होता, घरामध्ये आपल्याला 5 वनस्पतीचा जर आपण यज्ञ केला तर घरामध्ये सुख शांती समाधान लाभत असतं. हा व्हिडिओ आपला मागे केलेला आहे, त्यामुळे तो तुम्ही बघू शकता. हा फक्त कापूर होम आहे, म्हणजेच कर्पूर होम आहे. कापराचा होम आपल्याला करायचा आहे. याला जास्त वेळ लागत नाही. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमची ही सेवा होणार आहे. पण जोपर्यंत कापूर जळतोय तोपर्यंत आपलं नामस्मरण मात्र थांबवायचं नाही. एकाग्र भावनेने एकाग्र चित्तेने केलेलं भजन अगदीच भगवंतापर्यंत जाऊन पोहोचत असतं. मी नेहमीच सांगते, म्हणून हा साधा सुलभ उपाय करा आणि आपल्या जीवनाची जी प्रगती आहे, काहींच्या घरामध्ये प्रगतीच होत नाही तर ती प्रगती सुद्धा व्हायला लागेल. ज्यांच्या घरामध्ये बाहेर बाधा असतील, करणी बाधा असतील, त्या सुद्धा हळूहळू दूर जायला लागतील. हा उपाय अगदी छोटासा आहे पण याचा प्रभाव खूप मोठा आहे. अनेक जणांनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांना त्याची प्रचिती सुद्धा आलेली आहे. कारण छोटे छोटे उपाय असतात, पण जर आपण सलग करत गेलो नाही का, सातत्याने आणि अगदी अंतर्मनातून निर्मळ भावनेने जर आपण एखादी सेवा केली तर ती भगवंतापर्यंत जाऊन पोहोचत असते आणि भगवान परमात्मा आपल्या सेवेवरती प्रसन्न होतात आणि आपल्याला कृपेचा आशीर्वाद देत असतात. म्हणून कर्पूर होम तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. कुठल्याही प्रकारची कसल्याही प्रकारची अडचण असेल तरी सुद्धा आपल्या घरात छोटे मुलं असतात तिसरी चौथीला, त्यांना सुद्धा ही सेवा करता येईल. अगदी सोपी आहे, साधी आहे. म्हणून सर्वांनी ही सेवा करा आणि भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या. राम कृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.